पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Sarvesh Gharat vlog channel मध्ये. बायडे ए बायडे बायटे वरती बघ. अरे चप्पल घे. अरे अरे गेला बरोबर. आधी भाकऱ्या जायची, शंभर भाकरी असतील. चप्पल गेली आपली, हीच चप्पल घालायला लागणार आता. पब्लिक पण आलेले आहे. आपल्या वाली नाव आहे, बघू त्याला आता वेळी तिला घेऊ आपण आपल्यासोबत. हा मग चल थांब जरा. आता मी बसलो ना गाडीन. कोणा जर ये अरे आता पोचलो आपण इथं. पाठी बघू शकता हो, मस्त डेकोरेशन केलेलं आहे. रोटरी क्लबचा हॉल आहे. पब्लिक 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 पुढे गेले अर्धी, आम्हीच पुढे आलो ऐसा. अरे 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 मस्त गेलाय. आपल्याच मित्रांनी गेलाय हो. हा खेरण्याचे आपले घर आता त्या लावला ना बाई आपल्या बाई. आता इथं लावू घ्या चला.
सर्वेश दादा तो लागल एक तो टेबल.
काय का नाही बारक बारकात या तर पहिले लावू ना आपण. हा आधी पब्लिक यावची बाकी आहे. पूर्ण पब्लिक आली आली मग तर कायच नव्हतं आली, आता आली. आधी आली नाही वरती ती. आणि ते बघू आता एंट्री मारू अशी. थांबली याचा अर्थ ती झाली. शका आव्हान ते नाही चांगलंच काम. कोणतरी आहे वाटतं. आता एंट्री मारणार आहात. चाली जायची ही काय मग इथं गाणे लावा लागलोय. गाणे लावू. खायला खूप आहे, खूप खायला आहे. पब्लिक लय भारी. आणि चालू होणार आहे त्यांचं डान्स. डान्स ठेवलं कितीच त्या
काय
काय पाहिजे?
एक आईचा आईचा एक ताईचा, बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
गोलगप्पा झाले.
घर हे कसे खुलणार ग, कोणी येणार ग, खुलणार ग, कोणी येणार.
एवढं क्लिअर दिसतो, क्लिअर बघत आहे लाईन. अरे झाला नाही ना त्याच्यामुळं ज्याला झाला नाही, बाकी आम्हाला सगळ्यांना झालं. गाडीन बसलो ना आता आणि गाडी सतवायला जायचं आहे. प्रतीकला कॉल केला, प्रतीक येते ती. आर्याचा मित्र आला तर आर्याच्या मित्राने जरा मदत केली.
कार्यक्रम एक नंबर झाला बघ.
कार्यक्रम मस्त चालू आहे.
पद्धतशीर.
जेवायला जाऊ वरती मस्त.
जाऊ मस्त.
यो वार पाठचा वायपर कोणी चालू केलाय?
चालवता तू.
आम्हाला अरे तो बंद पण नाही हा झाला बंद झाला झाला आहे. तो काय पुरा आहे.
स्कूटीवर आहे का?
हा यो हा मग पालती बनवायला दिलं ना, पण या बाईची कृपा, बाईचा मित्र आहे यो, मस्त कमी मध्ये करून देते ती. तुम्ही पण या सगळ्या या. माझं नाव सांगा, माझं नाव याचा सांगा, प्रतीक पाटील दिगाडी. याच्या याच्यानं सगळा होईल, तुम्ही या. हा पावला आणि आता दरवाजांना पण बघू काहीतरी.
अरे ठेव नको टाकू.
हा पाठी आर पाठी यायला लागेल का? पाठी आला लागेल, पाठ नाही लागणार ना याला.
ती पण लावला, मस्त वाटते ना?
एक नंबर.
हा ते पण हे पण लावलं ना ते.
रिबिन रिबिन मध्ये.
Thank you हा बाई. आता गाडी आपली मस्त क्लिअर झाली अख्खी. एक गुलाब पण घेतलाय. चला जाऊया डायरेक्ट जेवायला जाऊ रे. ते पकड.
यो कोणला देऊ?
थांब तू, ते कोणाला तरी. आता गाडी लावली समोर. काय जेवले? हा गाडी नंबर नाही. हा एक गाडी काढा सांगतो मग, थांबा मी. हां हां ते असा शुभम बोलतो बरोबर ना? ऐंशी वीस नाही ऐंशी. कशा करायला शिव भाऊ? लई लांब बसलो, लई लांब बसलं, थंडालं. हे बाय हाय कर. आता मी चाललो बा घरी. काय काय घरी चाललो ना मी आता, सोडायला चाललोय. पाऊस आलाय पक्का. ए बाबा काय होणार? मी आजोबा होणार, बाबा होणार. बाई कवा कधी होणार? मा
मामा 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 मामा
जास्त उजेड होत आहे.
फ्लॅश वर फ्लॅश.
तिकडेच बघ, तिकडेच बघ, तिकडेच. कॅन्डिड कॅमेरावाला आहे पप्पा इकडे.
इकडे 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 फोटो काढू.
ए, त्यांना दोघांना बोल.
हा केक ठेवायचा ना. अरे
झाला द्यायला सत्यानाश.
केक आणला बाईनी. ववल जरा ववल. तिरंगा आणलाय.
तिरंगा नाही.
बोल ना आता, तो बोल ना. यो केक काय या बघ काय केलं.
ए हात लागला. शट यार, शट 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 यार शट. चालू केलीस का?
मग मग
नक्की बघ.
हे झाला का?
बघ ना.
मध्ये ठेवायला पाहिजे. वरती करा की.
थांब तुला मागवून तू नाही पाठव किती
काढा ना, बाहेरच काढा ना.
सांगायचं सांगायचं कोणी.
अरे दादा बसून बघते.
हाय.
चला माता
इकडे बघ, इकडे लुक घ्या पहिला. होल्ड. एक मिनिट, एक मिनिट. Okay done. आले का वर आले का? एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. Okay thank you.
आता चला आता हॅपी बर्थडे करू आपण.
इकडे बघा,
का कापतो का केक?
होल्ड कर, याला हात लाव.
कापा मग.
हा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, दोघाही पण. तुम्ही पण इकडे बघा. कर कटिंग, कटिंग कर.
हॅपी बर्थडे कसा माझा होता.
हा,
जा
आता एक त्या हाताने घे, तिकडचा हात घ्यायचा, एक तिकडचा हात घे.
फोटो आवर फोटो घ्या.
आम्ही मागं
One two three.
थांबा एक मिनिट.
चला आता एक गाडी, ही दुसरी गाडी.
बाहेर निघायचं आहे.
बसा इथून बसते ती, बस इथून पुढं बसत. ये बस बस. चला चला निघूया.
थांब.
इकडे इकडे दाखव. आता खांदा खा खांदा काय दाता खांडाचा येशी पोचलो. आता नारळ भरायचा आहे आणि इथं नाही, जरा पुढे जरा तो गेला ना मग जरा आपण एके फटक्यान एके फटक्यात करून टाकू.
ब्रिजच्या पलीकडे बघूया फुटतंय का.
फटके कुठं
फुटलाच पाहिजे.
यो यो गेला
मे बी पप्पा याच्यासाठी थांबले असतील. हा, ना.
कुठला पोरला पप्पाला फोन करतय कुठला नाही बघा.
ओ थांबतो ना.
कुठला तुम्ही आणता बरं काय त्यावशी.
बघू आता. चला आता हर्षूला ते गारीन देतय ना, आमच्या तिघांचे व्हिडिओ करा सांगतोय. आता गाड्या थांबून चला आता आपले व्हिडिओ निघणारच बायटे. लढू नको, रडू नको बाला. ए चालू कर. आता झाला आपला. मला वाटलं चरवली का बरं कनाजी. हा हा पाठवा. नाही नाही पॅका पॅका. अरे पॅका. चप्पल चप्पल सारखतय. बाबू बाबू बाबू. छत्री घेऊन छत्री घेऊन छत्री घेऊन करू. ए थांब थांब थांब. हा चल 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 चल. नको पुढची आहे. ए सिद्धू पुरे तू घे.
दादा आज जा.
टमाटे.
त्या सगळा उडवला यांनी.
तमारती करते. नाही, मी सकाळी सगळा टार्गेट बसून ठेवला. तुझा बायका गणपती बाप्पा मोरया बाबा झाला पोरींचा. बसा.
Okay done.
बसा या आता जराशे या.
या आता चहा पाणी घ्या या.
उज्ज्वलताई, तुम्ही पण बसा या.
लागलेली गाडी ठेवली ती अं, किया गाडी दिली. तर आम्ही आलो चायनीजवर, थोडा थोडा खाऊन निघू इथून. बाबा जेवलो नाही. आलं नाही आलं नाही या आलं नाही तर अशी खावाला काय पाहिजे बोलतोय. हा अरे तया आलो नाही का? ते पण आलाच नाही, आलाच नाही ना. हा खुश करायला आलं, खुश करायला खावाला काय पाहिजे.
नमस्कार.
आभार.
आयसा चाळीस बेचाळीसचा कुर्ता आणलाय ना, चाळीसचा कुर्ता आणून देतो तो कैसा काय होता?
तुला काय दुसरं कुर्ता नव्हता?
का घालू?
तुला दुसरं कुर्ता
का घालू वेगळा कुर्ता?
ए, याला झाला ना असं होऊ शकत नाही.
न- नाही झालं तर?
आणि झाला तर काय तो म्हणा, तो कुर्ता म्हणा, तो कुर्ता म्हणा.
नाही झालं तर लागतं पाच पाचशे. पाच पाचशे. ठीक आहे चल.
ए छोट्या काय बोलतात मग?
का हो? ए का रे आम्हाला रिश्वत आली.
चला, उभे राहा, उभे राहा, उभे राहा. ए थांबा रे, समोर. समोरची पण गाणी नाही बघ.
तुम्ही उन्हातले हो, मला माहितीच नाही.
मग चला मग आता या
मला माहितीच नाही अनातल्या.
ए चल.
मी दुसरीकडे होतो. तू नाच.
ए खुर्ची बाजूला कर.
नाचा नाचा. आम्हाला असा बोल.
चल ए पोझिशन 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 स्टार्ट. ए अनुके दोन दिवसांपूर्वी डान्स बसवलाय.
भारी.
पडला का?
राहिलं.
हा, असं ते पडलास का?
नाही.
ते आपल्याला पावला नंतर हे त्या काय करत बावला मला तो खपवतो तवरालो हा काय काय कर
मज्जा.
या काय तुमचा नागपाल नागपाल कोणी नाही राहिला त्या यांचं मस्त ये दिसांचं मस्त हेल्मेट केला होता.
ओके, प्लास्टिक मॅन.
आता गावांना जाऊ.
या काय डोक्याला लावलेलं त्याचे. तुझे लावून बघ एकदा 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 एकदा.
म्हणजे कानाची नाही
कसं वाटलं डोक्याला लावून?
पिसका.
आ
पिसका.
तोंड बघ.
पाण्यान पाण्यान
असणार काय माझा हंडा आहे, हंडा
नाही मग.
डोक्याचा हंडा आहे.
कालू बघ ना आता.
आता जरा ठेव ते, ठेव जरा नंतर ठेव.
मग काय त्यानं बी तर जेवायला काय केलं.
ए कोण आहे ही? अरे ही कोण आहे, कोण आहे?
खाली खाली.
काही नाही त्यांची जापाचं नाही आली नाही आपली.
पहिले माझ्याकडे बघत का नाही तू?
दीदीची कडे आली नाही.
हे बघ माझी मेहंदी.
अरे पाणी जरा उचल ना.
मी आता गव्हाणला आलोय.
हे तुझी शूटिंग करते ये.
गणपती मिसेस ना. ए आतमध्ये बाहेर ये. हा, वा अरे वा, अरे वा, अखरे ये, अखरे ये, या अखरे.
जेवून झाल्यावर काय तुझा?
ए या अखरे, अखरे ये. अरे लाजू नकोस, लाजू नकोस. अरे लाजतय बघ ती. ये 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 ये. विसरलास म्हणा तू, विसरलास. हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. अरे वा रे वा, निसा ला ए सार्थक. अल्हम्दुलिल्लाह. डाव बसलाय, मोठाच डाव आहे वाटतं. थोडा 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 जेव, थोडा थोडा. नाही मी खाल्ला नाही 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 नको. तो त्याने आम्ही दो दोघाही जाऊ. मी आली परत आत्याची घर चाललोय. अय्यो चोवीस तास चालू नाही.
हो, राडा होणार, पोरं नाही ऐकणार.